जय भीम. रात्रीच्या साडे अकरा वाजल्यात लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील गांजूर गावातून आत्ताच फोन आला. गांजूर गावातील बौद्धांवरती संकट आलेलं आहे. रामाईच्या जयंतीच्या दिवशी झेंडा लावून त्या ठिकाणी रमाई जयंती करण्याचा प्रयत्न त्यांनी केला, त्यावेळेस त्यांच्यावरती हल्ला झाला होता, महिलांना मारहाण झाली होती. त्या प्रकरणातले ॲट्रॉसिटी ॲक्ट मधले सर्व आरोपी अटक होते. ते आरोपी काल रात्री सुटून आलेत आणि आत्ता पाच मिनिटापूर्वी त्यांनी गांजूर गावातील जी बौद्ध फिर्यादी महिला तिच्या घरावर दगडफेक केली, सुनियोजितपणे अर्धा तास लाईट बंद केली आणि ही दगडफेक करण्यात आलेली आहे. लातूरच्या एस पींना माझं आव्हान आहे. मी डीवायएसपींना फोन लावला, डीवायएसपींची रिंगटोन जय गणेश जय गणेश देवाय, ते फोन उचलायला तयार नाहीत. मी एस पींना आव्हान करतोय की आमचा गांजूर गावातील बौद्ध समाज धोक्यामध्ये, त्याला वाचवावा, त्यांच्यासोबत काही होऊ शकतं. तिथं दोन कर्मचारी लावलेले, ते सुद्धा अर्धा तास गायब राहिले जेवणाच्या नादामध्ये आणि तेवढ्या काळात आरो-, आरोपींनी फिर्यादीच्या घरावर दरवाजावरती लाता घालून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. आमच्या समाजाचं त्या ठिकाणी हत्याकांड होणार नाही याची पूर्णपणे काळजी लातूरच्या एस पींनी घ्यावी. ॲट्रॉसिटी ॲक्ट मध्ये सुटून आलेले आरोपी मोकाटपणे गावामध्ये फिरतायत, त्यांच्यावर कसली प्रतिबंधात्मक कारवाई केली नाही, चॅप्टर केली का नाही ते त्याचाही तपास लागला पाहिजे आणि या सगळ्या आरोपींना तडीपार करण्यात आलं पाहिजे, तरच असणारा तो समाज सुरक्षित राहील. शासकीय पोलीस अधिकारी त्या ठिकाणी कर्मचारी असताना सुद्धा जर ते हल्ला करत असतील तर त्यांचा पाठीशी कुणीतरी राजकीय त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी असल्याशिवाय एवढी ताकद येणार नाही. आणि म्हणून तात्काळ एस पींनी चाकूर पोलिसां पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक असतील, डीवायएसपी असतील, यांनी गाडी पाठवून आमच्या समाजाला, गांजूर गावातल्या समाजाला सुरक्षित करावं असं आव्हान या माध्यमातून करतोय. केस करून जर तुम्ही ऐकत नसाल, सामाजिक सलोखा राहावा म्हणून आम्ही स्वतःला खूप आवरतो. आमच्या येण्यामुळे त्या ठिकाणी वातावरण चिघळतं असं तुम्ही आम्हाला निरोप देता, म्हणून आम्ही शासनाला, पोलिसांना सातत्याने मदत करतो. पण जर अशा पश-, प्रकारे खिंडीत अडकून जर समाजाला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला आणि तुमच्याकडून जर समाजाचं संरक्षण होणार नसेल आणि आमचा समाज, आमच्या आया बहिणी भयभीत होऊन त्या असणाऱ्या तिथं खितपत पडत असतील तर पॅन्थरला कॉल घ्यावा लागेल असा इशारा या माध्यमातून देतोय. तात्काळ जर हे प्रकरण तुम्ही तुमच्या स्तरावर पोलिसांनी मिळ-, त्या ठिकाणी सुरक्षा देऊन समाजाला न्याय दिला नाही तर आम्हाला ताकदीने लातूरच्या दिशेने यावं लागेल असंही या माध्यमातून जाहीर करतोय. आणि म्हणून हा लाईव्ह अतिशय महत्वाचा आहे. लातूरच्या कार्यकर्त्यांसाठी, लातूरच्या नेत्यांसाठी सुद्धा माझा संदेश आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या कार्यकर्त्यांसाठी संदेश आहे, चाकूरच्या आंबेडकरी कार्यकर्त्यांसाठी संदेश आहे की या भयभीत समाजाने मला फोन करून त्या ठिकाणी आवाज ऐकू घातलाय, अंधार करून दगडफेक झाल्याचं त्या ठिकाणी सांगण्यात आलंय. मला सुद्धा त्या मोबाईलवरती आवाज येत होता. रात्रीच्या या साडे अकरा बाराच्या दरम्यान या ठिकाणी समाजाला टार्गेट करण्यात आलेलं आहे. ते सगळ्याची सगळ्या आरोपींना पुन्हा अटक करून त्यांची जामीन रद्द करून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी करतोय. ज्या रमाई स्मारकासाठी या ठिकाणी वाद सुरू आहे ती जागा आमची म्हणून आम्ही ते तहसीलदारला कागदपत्र सुद्धा दिले, परंतु तहसीलदारच्या माध्यमातून जे मोजणी करायला आले त्यांनी सुद्धा आमच्यावरती अन्याय केल्याचं समाजाने सांगितलंय. त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बाजूने भूमिका घेतल्याचं आम्हाला त्या एकंदरीत मोजणीवरून दिसतंय. आणि म्हणून कुठंतरी धमकावण्याचा, अस्मितेचा मुद्दा करायचा आणि या ठिकाणी बौद्ध समाजाला टार्गेट करायचं हे कदापि खपून घेतलं जाणार नाही. हे कोण लोक आहेत? आज महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या बाजूने आम्ही उभा आहेत. आज सामाजिक सलोखा राहावा म्हणून आम्ही भूमिका घेतोय आणि त्यात जर असे काही लोक असतील की ज्यांना वाटतं इथं रमाईचं स्मारक झालं म्हणजे आमची काहीतरी इज्जत जाईल, कमीपणा होईल, ते नक्कीच माणसं नाहीत तर सडलेल्या डोक्यांचे लोक आहेत. त्यांचा सुद्धा बंदोबस्त शासनाने केला पाहिजे आणि अशा जातीय प्रवृत्तीवरती ठोस कारवाई झाली पाहिजे, ही आमची या ठिकाणी भूमिका आहे. तात्काळ कार्यकर्त्यांनी गांजूर गावातल्या आपल्या समाज बांधवांशी संपर्क साधवावा आणि त्याच्यात न्याय देण्याची भूमिका घ्यावी असं आवाहन करतो. समाज रेस्क्यू झाला पाहिजे, समाज वाचला पाहिजे, पोलिसांनी सुद्धा तात्काळ धाव घेतली पाहिजे, यासाठी हा लाईव्ह केलेला आहे. मी सुद्धा पीडितांच्या संपर्कामध्ये दोन पोलीस त्या ठिकाणी जे होते त्यांना मी आता स्वतः बोलवून तिथं उभा केलेलं आहे. अनेक एक गाडी सुद्धा पोलिसांची त्या ठिकाणी पाठवलेली आहे. मी समाजासाठी जागा आहे, समाजासाठी जागा राहणार आहे आणि समाजाला सुरक्षित करण्यासाठी आपल्या सर्वांना सुद्धा मी आव्हान करतोय की जागते रहो, आपण धोक्यामध्ये आहोत. अशा पद्धतीने गावकुसामध्ये दोन चार घरं असलेले लोकांना भयभीत केलं जातं, त्यांना मानसिक तणावात घातलं जातं, त्यांनी असणारं गाव सोडावं अशी अवस्था निर्माण केली जाते, त्यांच्यावरती सामाजिक बहिष्कार टाकण्याची तयारी दाखवली जाते आणि याला सगळे पोलीस सुद्धा जबाबदार असतात, प्रशासन सुद्धा जबाबदार असतात, स्थानिकचा आमदार खासदार सुद्धा जबाबदार असतो. लातूर जिल्ह्यात मी जाहीर आव्हान करतोय की आजपर्यंत बौद्ध समाजाच्या बाजूने एकाही लोकप्रतिनिधींनी भूमिका घेतली नाही, मग तो खासदार असो की आमदार असो, आजपर्यंत एकाही केसमध्ये आमच्या बाजूने लोकप्रतिनिधी बोललेला नाही आणि यात सुद्धा लोकप्रतिनिधी या ठिकाणी मनुवाद्यांच्या बाजूने भूमिका घेतोय, याचा सुद्धा आम्ही निषेध करतो. हा समाज वाचला पाहिजे, त्याला ताकद मिळाली पाहिजे, आत्मसन्मानाने जगला पाहिजे, यासाठी पॅन्थरनी खडबडून जागं व्हावं, आंबेडकरी चळवळींनी खडबडून जागं व्हावं आणि गांजूरच्या दिशेने जाऊन समाजाला सुरक्षित करावं. पोलिसांनी त्या ठिकाणी तात्काळ भूमिका घेऊन त्या फिर्यादीच्या घराला चांगली सुरक्षा द्यावी. उद्या हत्याकांड किंवा काही मोठी घटना घडल्यास राज्य वेठीस धरलं जाईल, राज्याचा कायदा व सुव्यवस्था बिघडेल, याची सुद्धा काळजी त्या ठिकाणी पोलीस अधीक्षकांनी घेतली पाहिजे आणि आमच्या समाजाला सुरक्षित केलं पाहिजे असं आव्हान या माध्यमातून करतोय. मी त्या पीडित कुटुंबांच्या संपर्कात आहे आणि त्यांना रेस्क्यू केल्याशिवाय शांत बसणार नाही असं सुद्धा या माध्यमातून जाहीर करतो. जय भीम.